वसुदेवं सुतं कंसचाणूरमर्दनं देवकी पन्ननन्दं पन्नन्दं.
मी आज
ज्ञान
वसुदेव सुतं देवं
वसुपंदेवं म्हणणार आहे.
हा श्लोक म्हणणार आहे.
हा
छान. हा श्लोक
म्हणणार आहे.
जगद्गुरु श्रीकृष्णांना वंदन करण्यासाठी म्हणता.
म्हणून कराय कसा
हां, समजलं?
हम्म
तर माझा श्लोक पूर्ण ऐका
ऐका.
आणि माझे व्हिडिओ आवडल्यास
माझी आला
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सरकार करा.
हां, आता मी श्लोक म्हणणार आहे.
आता मी म्हणणार आहे.
चला मित्रांनो, mitanshu आज वसुदेव सुतं देवं हा श्लोक म्हणणार आहे, तो तुम्ही पूर्ण ऐका आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ शेअर करा.
पुन्हा हिरो काय करा ते करा.
हां, चला म्हणा. वसुदेव वसुतं देवं
वसुदेव वासपंदेवम
कंसचाणूर
कंसचाणूर मैदलम देवकी
मर्दनम देवकी परमानंदम
पन्नानंदम
कृष्णं वंदे जगद्गुरु.
उत्तम जगद्गुरु
परत म्हणा आता, व्यवस्थित म्हणायचं. हां. वसुदेव सुतं देवं
वासुदेव सुतम
वसुदेव सुतं देवं
वासुदेव सुतम
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम
कंसचाणूर मैदनम
देवकीपरमानन्दं
देवकी पन्नानंदम
परमानंदम
पन्नानंदम
देवकी परमा कृष्णं वंदे
देवकी पन्नानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु.
जगद्गुरु. या श्लोकचा अर्थ काय आहे?
आता काय
वसुदेवांचा पुत्र जगद्गुरु
जगद्गुरु
भगवान श्रीकृष्ण राजा कंस व चाणूर मल्लाला ठार करणारा
भादा काय करणारा
आणि देवकी मातेला अतिशय आनंद देणारा
अंध देणारा
जगद्गुरु
जगद्गुरु भगवती शुक्ल
भगवान श्रीकृष्ण त्यांना मी वंदन करतो, वंदन करतो.
त्यांना मी वंदन
हम्म. अशा प्रकारे मितांशूने वसुदेव सुतं देवम हा श्लोक म्हटला.
हा म्हणजे.
छान, टाळ्या वाजा.